अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
झाल्यानंतर तिथं एक वेळ भगीरथ कमी पडला असेल, पण माझ्या अर्धांगीने तिथं आवाज नानांच्या प्रतिकात्मक भूमिकेतून आवाज उठवण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि तुम्ही माता भगिनींना आव्हान आणि विनंती करणार आहे की तुम्ही हाताला हाताला धरून त्या ठिकाणी बोलू शकताय, मांडू शकताय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये दहा वीस वर्ष तिथं नगरात त्या नगरपालिकेच्या भागात जाऊन तुम्हाला तुमचं म्हणणं, समस्या सांगायचा देखील अधिकार त्या ठिकाणी नव्हता. पण तो अधिकार देण्यासाठीची ही उमेदवारी आहे. आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून मला आपल्याला आव्हान आणि विनंती करायची आहे की रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद त्या ठिकाणी द्यावा. आणि आशीर्वाद दिल्यानंतर या भागातल्या समस्या, जसं संजयजी आणि सुधीरजींनी सांगितलेल्या पद्धतीनं प्रभागाच्या हिताच्या आणि समस्या सोडवण्यासाठी दहा नंबर प्रभागापासून आज प्रचाराचा कॉर्नर सभेचा शुभारंभ झालाय. तसंच विकास कामाच्या बाबतीत देखील याच प्रभागापासून सुरुवात त्या ठिकाणी केल्याशिवाय तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे हे त्या ठिकाणी उमेदवार राहणार नाहीत. आणि आपण त्या येणाऱ्या दोन तारखेला आज काही मंडळी पुढचे आता सांगितलं, कोण काय देईल, कोण काय त्या ठिकाणी, कोण त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका सांगतील, मी हे दिलं, मी अमुक दिलं, मी तमुक दिलं. आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कोण अपक्ष उमेदवाराच्या प्रचाराला येईल, कोण कशाला येईल, पण या चुकीला भूलतापाला बळी न पडता आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आपल्याला तीन त्या ठिकाणी प्रभागातले दोन उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाच्या थेट त्या ठिकाणी संपूर्ण शहर त्यांना मतदान करणार आहे. त्या तिन्ही उमेदवाराचे इथं चिन्ह आहे, त्या ठिकाणी रिक्षा चिन्ह आहे. आज बंधूंनो, तुम्ही काल बघितलं असेल, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेला संविधानाचा आज संविधान दिन आहे. आणि काल आज काल त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये या सध्याच्या विद्यमान सरकारला दबावाला त्या ठिकाणी बळी पडून मग तिथलं प्रशासन असेल किंवा अधिकाऱ्यांनी काही जणांच्या सांगण्यावरून तीर्थक्षेत्र विकास आघाडीला एकसारखं चिन्ह मिळाय मिळू द्यायचं नाही, अडचण आणायची, प्रचाराला अडचण आणायची म्हणून काय भूमिका मांडली. पण तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार आणि आम्ही त्या ठिकाणी जाऊन ठणकावून सांगितलं की उद्या जर हे चुकीचं काम आणि पाप तुम्ही केलं तर संविधानाचा तुम्ही त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा तुम्ही अपमान करताय. आणि संविधान जर पायदळी तुडवण्याची भाषा याच त्या ठिकाणी नतद्रष्ट सरकारच्या काही मंडळींनी यापूर्वी केलं होतं. आणि जो तसा प्रकार जर उद्या केला, म्हणजे आज जर त्यांनी केला तर त्या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती उतरू म्हणून सांगितल्यानंतर यांच्या पायाखालची बंधून वाळू सरकली आणि वेगवेगळी भूमिका घेऊन तुमच्या पुढे वेगळी वेगळी भूमिका सांगितली. अरे एवढा अट्टहास कशासाठी?
का तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीची त्या ठिकाणी उमेदवार, ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार ही रणरागिणी जर निवडून आली तर गोरगरिबांच्या घरापर्यंत दारापर्यंत जाईल, ती समस्या ऐकायला दारापर्यंत जाईल आणि मग मला मालक म्हणून आमच्या दारापर्यंत पाय धरायला मुजरा करायला आमच्यापर्यंत कोण येणार नाही. ही भूमिका त्यांना त्या ठिकाणी खालावते आहे, सोसवते आहे. याच भूमिकेतनं त्यांनी वेगवेगळ्या भूमिकेतून त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलंय. म्हणून उद्याच्या चार पाच दिवसामध्ये तुमच्या पुढं वेगवेगळ्या भूमिका, कारण तुम्ही जुनं काय केलं सांगायला तयार नाही. मंदिर परिसरात कॅरिडोरच्या नावाखाली अनेकांची घरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मास त्या ठिकाणी रस्त्याचा जो डीपी प्लॅन आहे, रस्त्याचा डीपी प्लॅनच्या अगोदर बंधून नऊ मीटरचे रस्ते होते, परंतु यांनी पंधरा मीटरचे रस्ते, मग मंदिर परिसर असेल किंवा इथं सुद्धा हा सुद्धा रस्ता तुमचा पंधरा मीटरचा त्यांनी प्रस्तावित केला. म्हणजे पंधरा मीटर कुठंपर्यंत येतं हे घर? मग ह्या रस्त्यावर त्यांना कबड्डी खेळायची आहे का खो खो खेळायचा आहे? एवढ्या गोष्टी. अरे गरिबांना उद्ध्वस्त करून विकास करायचं का तुम्ही जर घालत असाल, नऊ मीटरच्या रस्त्याच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी होकार दिला होता, पण तुम्ही पंधरा मीटरचे रस्ते करून विकास विकास विकासाच्या नावाखाली घरं उद्ध्वस्त करून जर तुम्ही आमच्या घरावरती त्या ठिकाणी नांगर फिरवण्याचं काम जर पुढच्या काळात ते लोक करणार असतील बंधूनो, तर वेळोच सावधतेनं होणं गरजेचं आहे. म्हणून चुकीची माणसं उद्याच्या दोन तारखेला आपल्याला त्या लोकशाही पद्धतीनं बाजूला सारण्याचा त्या ठिकाणी अधिकार आलेला आहे. आणि या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या आणि आपल्या या प्रभागातल्या दोन्ही उमेदवारांना आपण रिक्षाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून, काही आज चिन्ह मिळाल्यानंतर बऱ्याच जणाला असं पोटात हे होऊन आलं, कुणी टीका केली, रिक्षा तीन पायाची रिक्षा घेऊन आले म्हणून सांगितलं. अरे पण माझ्या याच रिक्षावरती या शहरातल्या हजारो माझे तरुण त्या ठिकाणी पोटाचे कळगी भरण्याचं काम त्या ठिकाणी करतात, पण तुम्ही चिन्हावरती देखील खालच्या पातळीला जाऊन टीका, म्हणजे हे उद्या कशावरती त्या ठिकाणी बोलतील. आणि ह्यांच्या सवयीप्रमाणे रस्त्यावरचं खड्ड्यावरचं धुळीतलं हे बोलतच नाही. आंतरराष्ट्रीय उड्डाण पुलावर बोलायला लागलेत आता. उड्डाण पूल सरगम चौकातनं उड्डाण पूल करायचा, तिकडं खाली काढायचा. आणि मग इथल्या समस्येवरती तुम्ही बोला, व्हिजनवरती बोला. उमेदवारांनी असेल किंवा आम्ही या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून त्यांना गेल्या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी आवाहन केलंय, येणाऱ्या चार पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही कोणत्याही चौकात बोला, शिवतीर्थावरती बोला, तुम्ही चाळीस वर्षात काय केलं? तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय ना, भारतनानांच्या काळात काय केलं? भारतनानांच्या काळात या प्रभागामध्ये मग हायमास्ट असेल, घरकुलाचा असेल, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतलं काय केलं हे आम्ही तुमच्या समोर सांगायला तयार आहे. पण तुम्ही काय केलं? कधी पत्रकार बांधवांना मी देखील आवाहन करतो की तुम्ही त्यांना देखील शिवतीर्थावरती बोलवा, आम्ही देखील शिवतीर्थावरती यायला तयार आहे. तुमचं केलेला भ्रष्टाचार भूखंडाच्या बाबतीत असेल, त्या प्रिन्स चार्लनी सांगितलं, मला पंढरपूर शहरातलं गल्लीन बोळ माहीत आहे. माहीत असणार की भूखंडावर डोळा तुमचा चाळीस वर्ष, कुठल्या गल्लीत कुठल्या भागात कुठला भूखंड मोकळा आहे का हे बघायला गल्ली बोळात फिरावंच लागणार. त्यामुळं ही चुकीची माणसं बदलण्याची बंधून ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला आपण आशीर्वाद द्या. आपल्या दिलेल्या आशीर्वादाला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवेल एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो. आणि बहुसंख्येनं माझी माता भगिनी पुढे उपस्थित आहे. या ज्या माता भगिनींचं कारण आज जे त्या ठिकाणी एखादी आपल्यातली महिला पुढे चालल्यानंतर खाली खेचण्यासाठी राज्यातल्या मुख्यमंत्र्यापर्यंत जर त्याला खाली इथं लक्ष द्यावं लागत असेल बंधू, तर माता भगिनींनी पाठीशी उभं राहणं उद्याच्या दोन तारखेला काळाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि ते तुम्ही तुमच्या मतदान रूपी आशीर्वादातून त्या ठिकाणी दाखवून द्यावं ही विनंती आपल्याला करतो. आणि आपण बहुसंख्येनं जमलात त्याबद्दल अंतःकरणपूर्वक मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.